हा सण मोठ्या प्रमाणात उत्साहाने साजरा होणार आहे. जिल्ह्यामध्ये 1,03,024 खाजगी तर 273 सार्वजनिक मंडळाचे गणपती असणार आहे. कोकणातील गणेशोत्सव शांततेत, सुरळीत आणि विना अपघाती व्हावा यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वयाने काम करावे. तसेच राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 वरील वाहनांची वाहतूक नियंत्रित करण्यासाठी विशेष नियोजन करण्यात येणार असून नागरिकांनी देखील प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी केले आहे. गणेशोत्सव 2024 शांततेत पार पाडण्याच्या दृष्टीने कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जिल्हा नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय, रायगड या ठिकाणी जिल्हास्तरीय शांतता कमिटी बैठक संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. या बैठकीस जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, पोलीस उपअधीक्षक गृह विभाग पांडुरंग गोपणे, निवासी उपजिल्हाधिकारी श्रीकांत गायकवाड, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अंबादास देवमाणे, कार्यकारी अभियंता साबावी अलिबाग जगदीश सुखदेवे, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार तसेच विविध विभागांचे अधिकारी आणि जिल्हा शांतता कमिटीचे सदस्य तसेच पत्रकार उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी जावळे म्हणाले की जिल्ह्यात गणेशोत्सवाची पूर्वतयारी जोरात सुरू असताना प्रशासन देखील गणेशोत्सवाच्या काळात कायदा सुव्यवस्था सुव्यवस्थितपणे राखणे, गणेश भक्तांना योग्य ती सुविधा प्राप्त करणे, कोकणामध्ये खास गणेशोत्सवासाठी येणाऱ्या चाकरमान्यांसाठी प्रवास सुखकर होईल या दृष्टीने उपाययोजना करणे या दृष्टीने सतर्क आहे. गणेश भक्तांचा प्रवासात कुठेही अडचण न येता प्रवास सुखकर होण्याच्या दृष्टिकोनातून सार्वजनिक बांधकाम विभागाने सुविधा केंद्र उभारण्याची कार्यवाही करावी, अशा सूचना सार्वजनिक बांधकाम विभागाला दिल्या आहेत. तसेच या ठिकाणी सुविधा केंद्रांवर पोलीस मदत केंद्र, आपत्कालीन पोलीस मदत, टोईंग व्हॅन, क्रेन, वाहन दुरुस्ती कक्ष, आपत्कालीन वाहन दुरुस्ती व टायरमध्ये हवा भरण्याची सुविधा असावी, वैद्यकीय कक्ष, अँब्युलन्स सेवा, मोफत आपत्कालीन वैद्यकीय उपचार सुविधा, बालक आहार कक्ष व मोफत चहा, बिस्किट तसेच सरबत, पाणी, ORS आणि महिलांसाठी फीडिंग कक्ष उपलब्ध करून देण्यात येणार आहे. गणेशोत्सवाची सांगता 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस अशा विविध दिवशी तसेच 10 दिवसांचे 17 सप्टेंबर 2024 रोजी आणि 21 दिवसाचे गणपती 27 सप्टेंबर 2024 यानुसार विसर्जनाचे दिवशी होईल. यासाठी सार्वजनिक गणेश मूर्ती विसर्जन ठिकाणे निश्चित करण्यात आले आहेत. यातील समुद्रावर 52 गणेश मूर्ती विसर्जन, खाडीमध्ये 105 गणेश मूर्ती विसर्जन, नदीमध्ये 244 गणेश मूर्ती विसर्जन, तलावामध्ये 100 गणेश मूर्ती विसर्जन व इतर ठिकाणी 94 गणेश मूर्ती विसर्जन होणार आहे. आपल्या प्रास्ताविकेत जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे म्हणाले की दिनांक 7 सप्टेंबर पासून सुरू होत असलेल्या गणेशोत्सव काळात राज्याच्या विविध ठिकाणांहून चाकरमाने कोकणात आपल्या गावी मोठ्या संख्येने जात असतात. शासकीय सुट्टीला जोडून दिनांक 7 व 8 शनिवार व रविवार असल्याने राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 वरील वाहतूक कोंडी लक्षात घेता पोलीस प्रशासनामार्फत वाहतुकीचे विशेष नियोजन करण्यात आले आहे. गणपती उत्सवादरम्यान जिल्ह्यात पोलीस, होमगार्ड, SRPF अधिकारी, कर्मचारी बंदोबस्त लावण्यात येणार आहे. या कालावधीत दहशतवादी कारवाई रोखण्यासाठी ATB व ATCचे पथक नेमण्यात आले असून सोशल मीडिया देखरेख करण्याकरिता सायबर सेल सतर्क आहे. प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहे. शांतता कमिटी बैठकी, मोहल्ला कमिटी बैठका घेतल्या जातात. मंडळ बैठका, गावभेटी, दंगा काबू पथकाने रंगीत तालीम, रूट मार्च करण्यात येत आहे. 5 व 7 दिवसांच्या गणपतीचे विसर्जन, गौरी गणपती विसर्जन, काही अंशी परतीचा प्रवास दिनांक 11 सप्टेंबर रोजी 8 वाजेपासून ते दिनांक 13 सप्टेंबर रोजी रात्री 11 वाजेपर्यंत या कालावधीत मुंबई गोवा या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 वर सर्व वाहने ज्यांची वजन क्षमता 16 टन किंवा 16 टनापेक्षा जास्त आहे, जड अवजड वाहने, ट्रक, मल्टी एक्सल, ट्रेलर इत्यादी वाहने अशा सर्व वाहनांची वाहतूक पूर्णतः बंद राहील. तर अनंत चतुर्दशी 11 दिवसांचे गणपती विसर्जन, परतीचा प्रवास दिनांक 17 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजेपासून ते दिनांक 18 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजेपर्यंत या कालावधीत मुंबई गोवा या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 वर सर्व वाहने ज्यांची वजन क्षमता 16 टन किंवा त्यापेक्षा जास्त आहे, जड अवजड वाहने, ट्रक, मल्टी एक्सल, ट्रेलर इत्यादी वाहने वाहतुकीस पूर्णतः बंद राहील. Bureau report, AS Marathi news, Sagar Pawar, मुख्य संपादक.